आणि आता भाजपमधून एक मोठी बातमी येते आहे. भाजपच्या मंत्र्यांना नड्डा आणि शहा यांनी कानमंत्र दिलेला आहे. पुढची 30 वर्ष भाजपला सत्तेत ठेवण्यासाठी प्रयत्न करा असा कानमंत्र भाजपच्या या दोन दिग्गज नेत्यांनी दिलेला आहे. मोदींच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा अशाही सूचना या दोघांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीतच आगामी Loksabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी हा कानमंत्र दिल्याचं समोर येत आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, नेमकं काय औचित्य आहे, कुठल्या पार्श्वभूमीवर हा संदेश देण्यात आलाय भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून?
सगळ्या देशाचे क्लस्टर डेव्हलपमेंट त्यांनी एक तयार केलेलं आहे आणि क्लस्टरच्या बड्या नेत्यांना यामध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील नेते देखील त्या बैठकीला उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, JP nadda, त्याचबरोबर BL Santosh यांनी मार्गदर्शन केलं होतं. तर या बैठकीदरम्यान जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Amit Shah यांचं भाषण राहिलं. या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला आगामी 30 वर्ष कशा पद्धतीने मार्गक्रमण करायचं आहे, लोकांशी जोडलं जाणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातून पावलं उचला, छोट्या छोट्या नेत्यांना पक्षाशी जोडा, भले ते इतर पक्षामध्ये असतील तर त्यांना आपल्या पक्षाशी जोडण्यासाठी प्रयत्न करा, राम मंदिराचा उत्सव साजरा करा, अशा सूचना आज Amit Shah यांनी सर्व जे पदाधिकारी उपस्थित होते त्यांना देण्यात आलेल्या आहेत.
हो,
त्याचबरोबर मोदी यांचा जो विकसित भारत.
निश्चितपणे म्हणजेच एकंदरीत कार्यकर्त्यांना चार्ज करण्याचा हा प्रयत्न दिसतो आहे भाजपचा आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून पुढची 30 वर्ष सत्तेत ठेवण्यासाठी प्रयत्न करा असा संदेश या शीर्षस्थ नेत्यांनी दिला आहे. धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीबद्दल. मोदींच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा अशा देखील सूचना करण्यात आलेल्या आहेत. भाजपच्या मंत्र्यांनी त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावं अशा सूचना भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी दिल्या आहेत.